नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. धाराशिव जिल्ह्यातील खामगाव येथील शाहू पाटोळे यांना गेल्या एकोणतीस जानेवारीपासून सुरू झालेल्या जयपूर फेस्टिव फेस्टमध्ये विशेष आमंत्रित म्हणून आमंत्रित केलेलं आहे. त्यांच्या अन्न हे अपूर्ण ब्रह्म या मराठी पुस्तकाचा इंग्रजी अनुवाद जो दलित किचन्स इन मराठवाडा या नावाने प्र प्रकाशित झाला आहे. हे पुस हा हे पु इंग्रजी पुस्तक हार्पर अँड अँड कॉलिन्स या जगप्रसिद्ध प्रकाशन संस्थेनं प्रकाशित केलं आहे. या जयपूर फेस्टमध्ये या प्रकाशन संस्थेचे जवळपास एक्केचाळीस लेखक विशेष आमंत्रित आहेत. या पाच दिवसात ते आपला सहभाग या याच्यात नोंदवतील. या एक्केचाळीसपैकी महाराष्ट्रातील, त्यातही धाराशिव जिल्ह्यातील खामगाव येथील शाहू पाटोळे हे एक लेखक आहे. हा फेस फेस्टिवल दोन फेब्रुवारीपर्यंत चालणार आहे. पूर्वी कळंब तालुक्यात असणाऱ्या आणि आता वाशी तालुक्यात समाविष्ट असलेल्या वडजी येथील सुधाकर जाधवर एक जवळपास पस्तीस ते चाळीस वर्षापूर्वी पुणे येथे स्था शिक्षणासाठी गेले आणि आता ते पूर्णपणे पुणेकरच झाले आहेत. त्यांनी स्थापन केलेल्या जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट या संस्थेच्या वतीने गेल्या आठ वर्षापासून युवा संसद आयोजित करण्यात येते. यावर्षीची आठवी युवा संसद नुकतीच पार पडली. या युवा संसद संसद कार्यक्रमात महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री, विद्यमान आमदार सुधीर मुनगिन मुनगंटीवार यांना आदर्श आम आमदार म्हणून पुरस्कार देण्यात आला आणि अनेक विद्यार्थ्यांनाही पुरस्कार देण्यात आले. या कार्यक्रमाला राज्याचे उच्च तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, माजी अर्थराज्यमंत्री भागवत कराड, खासदार अरविंद सावंत आदी मान्यवर मंडळी उपस्थित होती.
युवा संसद हा अभिनव असा उपक्रम गेल्या आठ वर्षापासून जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे सुधाकर जाधवर, ॲडव्होकेट शार्दूल जाधवर हे चोखपणे करत असतात. सुधाकर जाधवर हे पुणे येथील सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे सिनेट सदस्य पण आहे. शून्यातून विश्वनिर्माण करणाऱ्या सुधाकर जाधवर आणि त्यांच्या चिरंजीव शार्दूल जाधवर यांचं धाराशिव जिल्हावासियांना आणि विशेषतः वडजीवासियांना विशेष कौतुक आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची निवड झालेली आहे. त्यांनी आपल्या पहिल्याच धाराशिव भेटीत एस टी महामंडळाच्या धाराशिव विभागाला नवीन पन्नास बसेस देण्याची घोषणा केली होती आणि त्यां त्यांनी केलेली घोषणा ते पूर्ततेच त्याची पूर्तताही ते करत असल्याचं दिसून येत आहे. गेल्या दोन दिवसात धाराशिव एस टी महामंडळाच्या विभागाला पंचवीस नव्या बसेस देण्यात म्हणजे देण्यात पण आल्या असून या यापैकी दहा बसेस ह्या धाराशिव आगाराला, पाच बसेस कळंब आगाराला आणि उमरगा, तुळजापूर, भूम या आगारांना उर्वरित दहा बसेस देण्यात आलेल्या आहेत. या नवीन बस बसेस शक्यतो दूरपल्ल्याच्या अंतरावरील प्रवासासाठीच वापरल्या जाणार असल्याची माहिती एस टी महामंडळाकडून मिळत आहे. त्यात ज्या धाराशिव आगाराला दहा बसेस देण्यात आले आहेत त्यातील धाराशिव पुणे, धाराशिव बोरिवली, धाराशिव मुंबई, धाराशिव हैदराबाद या मार्गावर या बसेस धावणार आहे. कळंब आगाराला दिलेल्या बसेस ही कळंब पुणे, कळंब अक्कलकोट आदी मार्गावर धावतील असं सांगण्यात येत आहे. या घोषणा केली आणि ती हवेत विरून गेली असं काही प्रताप सरनाईकांच्या बाबतीत घडलेलं नाही. त्यांनी घोषणा केली आणि त्या घोषणेची पूर्तता करण्यासही त्यांनी प्रारंभ केला आहे. त्यामुळं धाराशिव जिल्ह्यातील नागरिक त्यांचं कौतुक करत आहे.
धाराशिव शहरातील <clears throat> शहरातून जाणाऱ्या जुन्या छत्रपती संभाजीनगर सोलापूर या महामार्गावरील तेरणा आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स महाविद्यालयाच्या चौकापासून ते इकडं आयुर्वेदिक महाविद्यालय वैद्यकीय महाविद्यालयाच्या चौकापर्यंत अतिक्रमण हटव हटवण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागानं त्या अतिक्रमणधारकांना दीड वर्षापूर्वी नोटीस देऊनही अनेकांनी ती अतिक्रमण हटवली नव्हती. त्यामुळं कालपासून सार्वजनिक बांधकाम विभागाची जवळपास साठ जणांची टीम ही अतिक्रमणं हटवण्याचं काम त्यांनी सुरू केलं आहे. त्या त्यांच्या दिमतीला पोलीस आहेत, त्याचबरोबर दोन जे सी बी आणि ट्रॅक्टर पण आहे. काल जवळपास त्यांनी दोनशे अतिक्रमण हटवली, तर अनेकांनी स्वतः आपली अतिक्रमणं काढून घेतल्याची माहितीही सार्वजनिक बांधकाम विभागानं दिली आहे. आता या हा रस्ता दोन्ही बाजूनी पंधरा पंधरा फूट असा मोकळा करण्यात आला असून दोन्ही बाजूनी आता नाल्या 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 बांधल्या जाणार असल्याचीही माहिती सार्वजनिक बांधकाम विभागानं दिली आहे. हा रस्ता कायमच असा मोकळा व्हावा अशीच अपेक्षा धाराशिवच्या धाराशिव येथील नागरिकांची आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.